मी मागच्या वेळेला पण अं, दुष्यात वासरू बघितलेलं, त्याकडे बघितलं आता त्याची कात किंवा त्याची बॉडी स्ट्रक्चर भरपूर बदल झालाय.
हम्म.
कात का शाईन आली बैलाला आणि बॉडी बिडी मेंटेन राहिली, आता चांगली राहिली बॉडी.
नाही, आपण काय झालेलं, पहिलं जी आपण बैलाला खाद्य घालत होतो ती भिजवायला लागायचं आपल्याला.
हम्म. हम्म.
मग ही आता उन्हाळ्याचं टेम्परेचर वगैरे जरा भिजवून वगैरे मग ते वास यायचा त्या खाद्याचा. मग बैल पण काय करायचा, जरा खाद्याचा वास वगैरे काढायचा, थोडाच खायचा, बाकीचं खाद्य काय खात नव्हता, मग अर्ध मात्र करायचा.
हम्म. हम्म. हम्म.
मग दरवेळी आपण थांबतोय असं ना, कधी सांडून इसकटून टाकणार, बैलाची जात म्हणजे मस्ती असते अंगात.
हा.
मग परत अं, ते आपलं खे- घाडगे सरांचं Khillar Cow खाद्य आहे की नाही, ती खाद्य मला एक दोन जण म्हणली की ती खाद्य चांगली खात्यात बैल, म्हणजे जो बैल खाद्यच खात नाही तो बैल खाद्य आवडीनं खातो, असं ते खाद्य वाटतं.
हा. हम्म. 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 हम्म.
आप- म्हणजे आपल्याला काय माहित नव्हतं, कारण आपण ते खाद्य कधी घातलंच नव्हतं.
हम्म.
पण अं, मग ते खाद्य मी आणलं, मग पण बैलाला फरक पडतोय त्या खाद्यानं. म्हणजे बैल पाणी आपला पेत नव्हता, पाणी एक बादली पिलं की दुसरी बादली मग बैल डो- डोसलून सांडून टाकायचा बादली.
हम्म. हम्म.
आता बैल सकाळी अडीच बादली पाणी पितोय, संध्याकाळी अडीच बादली पाणी पितोय.
हम्म.
मेन बैलाचा आणि त्या टेन्शन असायचं की मैदानला ज्यावेळी बैल जायचा त्यावेळी बैलाला आपल्याला पाणी पाजायला लागायचं बैलाला, कारण मैदानला उन्हाचं बैलांना थोडं तर पाणी पिलं पाहिजे, पण त्याला धुतलं गुलाल केलं की लक्षात येतं की आज आपल्याला मैदानाला जायचंय, मग तो पाणीच प्यायचा नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
मग पाणी पिलं नाही की मग काय करायचं.
हम्म.
पण आता ही जेव्हापासून ही Khillar Cowचं खाद्य सुरू केलं की नाही तेव्हापासून बैल मैदानाला जाताना तेवढं नाही पण एक अर्धी पाऊन बादली पाणी पिऊन मैदानाला जातो, पण त्याचा आम्हाला चांगला फरक आहे.
हम्म. हम्म.
आणि बैलाला जो तोंडाला असा रवंथ करताना जो फेस बीस येत होता का तो फेस पण अजिबात येत नाही.
हा. हम्म.
बैल म्हणजे हे राहतोय, फ्रेश राहतोय.
हम्म. म्हणजे
म्हणजे जी हाय का तर खरोखर त्या खाद्याचा रिझल्ट जबरदस्त आहे.
म्हणजे
आपल्या घरात पण आता हे आहेत, काय म्हणतात ते, अं, शेळी बोकड वगैरे आहेत, त्यांना पण मग आपण काय करतो, त्यांचं ते मका वगैरे आहे ना त्यात ही पण खाद्य घालतो Khillar Cowचं, पण त्यांची पण ग्रोथ वगैरे चांगली होते त्या खाद्यानं, फरक आहे त्या खाद्याचा.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
असं उगाच खरोखर जे आहे ते आहे, त्यात काही विषय नाही.
म्हणजे लहान वासरांना विचारताय?
आता ही वासरू आहे घरच्या गाईचं.
हम्म.
आता आपण काय करतोय, लहान वासरांना आपली खिल्लार गाय आहे, तिला पण आपण काय करतो, ह्याला जो बरडा तयार करतो आपण एक पाटीभर, त्यातलं दोन गोळा गाईला चारतो, एक गोळा बारक्या वासराला चारतो,
हा. हम्म. हम्म. हम्म.
असं आहे. फरक पडतो त्या.
मग ती आणलं कुठून Khillar Cowचं? इकडे अवेलेबल आहे?
इथं कडेगावात एक जणाकडनं घेतलं,
हम्म.
इथं अवेलेबल आहे ते खाद्य. आणि काय होतंय, अवेलेबल पेक्षा खाद्य कुठनं पण आणू, पण बैल जर खाद्य ते आवडीनं खात असला तर मग ते खाद्य पुण्या काय मुंबईवरून आणायला पण काय वाटत नाही, खरोखर ते खाद्य खाते.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझं कराडला पण सारखं येणं जाणं वगैरे असतंय, मग कराडातनं पण वगैरे म्हणजे खाद्य काय आणायला अवघड नाही, पण खरोखर बैल ते खाद्य आवडीनं चाटून पुसून, आणि महत्वाचं म्हणजे बैलाचं टेन्शन का जातंय, बैल पाणी पितो व्यवस्थित, पाणी प्यायला बैलाला फरक पडतोय.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पाणी पितोय.
पाणी बिल पिलं पाहिजे ना बैलानं.
बरोबर.
एकतर ही खिलार जात पाणी प्यायला आधीच अं, प- हे करते, पाणी पित नाहीत बैल, आणि पाणी पिलं नाही तर मग अवघड होतंय ना, आपल्या डोक्याला टेन्शन हो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मैदानात हा गेला चक्कर म्हणजे विकनेस येतो, ही येतो.
हम्म.
पाणी पिलं की फरक पडतो बैलाला सगळं होतं. आणि बैलाला कात बीत स्ट्रक्चर एकदम म्हणजे चरबाट जी स्किन होती ती राहत नाही, फरक येतो त्या.
हा. आता किती महिना झालं हे खाद्य चालू केलंय?
महिनाभरच केलंय.
हा, तर एवढा रिझल्ट चांगला आहे.
हो, एवढा रिझल्ट आहे. आता तीच खाद्य ठेवायचं आहे पुढं, पण रिझल्ट आहे त्याला, काही विषय नाही.
हम्म. मित्रांनो, मला पण भरपूर जणांनी विचारलं की अं, ते खाद्य कुठे मिळतं, आपण व्हिडिओमध्ये पण टाकूया. त्यांचं म्हणणं असं आहे की आपलं जसं बैलात ही बदल झाला तसं सगळ्या सामान्य शेतकऱ्यांना पण बदल आला पाहिजे. ते आपण स्क्रीनवर नंबर टाकणार आहोत Khillar Cowवाल्यांचा, कारण अं, खाद्याचा रिझल्ट चांगला आहे. आता ती झालं खाद्याचं, अं, लोकांना तर अं, आपण नंबर देऊ स्क्रीनवरती घेतील. जेव्हापासून अं, ती खाद्य चालू झालं आणि त्यानंतर एक महिन्यात किती, आता तुम्ही सांगितले तीन चार फायनल झाले म्हणजे एक महिन्यात या.
अहो ह्या बैल आता कंटिन्यू जाईल जाईल त्या अड्ड्यात बैल माघारी मोकळा नाही आला, बैल गाडी ठेवतोच गुलालात, म्हणजे हार असा विषय नाही खाद्याचा नाही, बैल आपला कंटिन्यू गुलालातच आहे, पण त्या खाद्यानं फरक काय पडतोय, बैलाचा दम वाढतोय, फ्रेश राहतोय, स्टॅमिना राहतोय.
हा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे कसं आहे, अंगची ताकद आहेच त्याला, पण त्याला काहीतरी सपोर्ट म्हणून ती काम चांगलं करते, खरोखर चांगलं करते काम.
हा. बरोबर. म्हणजे एनर्जीसाठी.
एनर्जी आणि बैलाला ताकद राहते, ताकद आहे खाद्यात.
हम्म.
म्हणजे ते प- मी ज्यावेळी ते मिक्स करतो, बैलाचं खाद्य मी स्वतःच घालतो, मी ती ज्यावेळी मी मिक्स करतो का नाही त्यावेळी ते एकदम आपण घरात वगैरे जे पीठ तयार करतो ना त्या टाईप मधला फील आहे त्याला.
हम्म. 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 हा.
नाहीतर आता अलीकडची खाद्य आहेत त्याला काय होतंय, अं, पूर्ण असं एकसारखं घट्ट येत नाही, वेगवेगळं राहते, मग बैलाला गोळा होत नाही त्याचा.
हम्म. हम्म.
बैल खायला लागला तर अर्ध खाद्य खाली सांडते, तसे हे चिकट आहे खाद्य, म्हणजे स्ट्रॉंग आहे.
हम्म. हम्म.